आणि बातमी मनोज जरांगे यांनी दिलेल्या इशाऱ्यासंदर्भात. माझ्या नादी लागू नका असं म्हणत जरांगे यांनी पंकजा मुंडेंना इशारा दिलेला आहे. पंकजा मुंडे यांनी वक्तव्य केलं होतं. पंकजा मुंडे म्हणाल्या होत्या की आमरण उपोषण करून कायदा बदलत नाही. यालाच आता जरांगेंनी प्रत्युत्तर दिलंय, इशारा दिलाय एक प्रकारे पंकजा मुंडेंना, माझ्या नादी लागू नका असं जरांगे म्हणाले.
बोलायचं असेल, मिळत नसतं हे जर त्यांना हिणवून बोलायचं असेल तर त्यांनी चष्मा काढून बघावा एकदा, मिळालंय की नाही आणि राहिलेलं बी मिळतंय का नाही. उपोषण करूनच माझ्या समाजाला मिळाले. आतापर्यंत 1.25 करोड मराठ्यांच्या लेकरांचं कल्याण झालंय माझ्या उपोषणामुळे झालंय आणि पुढच्या उपोषणामुळे आणि सभामुळे राहिलेलं सुद्धा मिळणार आहे. पण उगाच ढुसणे हाणू नका म्हणा विनाकारण. मी जर ढुसणे हाणायला लागलो ना तर मग मी कोणाला सोडित नाही. उगाच मी तुमच्या वाटाला गेलेलो नाही, माया वाट्यावर यायचं नाही.